जे भोगजन्य सुख आहे ते सुखच नाही, ते साध्यंतची जाण दुःख. माऊली म्हणाले त्याला सुख म्हणता येत नाही, ते दुःखच आहे, फक्त आपल्याला ते सुखासारखं वाटतं. मी नेहमी सांगतो, मृत्यूलोकात काय घोळ झाला, एक छोटी काल्पनिक गोष्ट आहे. सुखाची देवता आणि दुःखाची देवता स्वर्गातून भूलोकामध्ये आल्या, एका सरोवरामध्ये स्नानाला गेल्या. पण ती दुःखाची देवता चतुर होती. अगोदर स्नान आटोपलं आणि सुखाच्या देवतेचे कपडे त्या दुःखाच्या देवतेनं अंगावर घातले, गेली निघून. उरले कपडे दुःखाचे, ते कोणी घातले? सुखाच्या देवतेनं. आणि मग समाजामध्ये गेल्यानंतर लोकांना असं वाटलं की हा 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 ही सुखाची देवता आहे, कारण कपडे सुखाचे होते, पण देवता काय होती? दुःखाची. हा जो घोळ सुरू झालाय हा तिथून सुरू झाला. आणि म्हणून मला असं वाटतं आजच्या काळामध्ये आमच्या सगळ्याच बंधू भगिनींनी, लहान थोरांनी निर्णय घेताना फार जपून घेतले पाहिजे. बातम्या ऐकतो आपण, कोटी रुपयाला लुबाडलं, खोटा फोन कॉल आला, खोटी अरेस्ट केली. काय गंमत आहे ऑनलाईन अरेस्ट म्हणजे मला तर अजून समजलंय, मला समजून घ्यायचंय कोणातरी तुमच्यासारखे ज्या दिवशी वेळ मिळेल, ही ऑनलाईन अरेस्ट ही काय भानगड आहे बुवा. आणि करोडो रुपये काढतात माणसांकडून हे. म्हणजे जी माणसं भिकाऱ्याला लवकर भीक देत नाही त्यांच्या खिशातून करोड रुपये काढायचे म्हणजे काय कलाकार माणसं असतील बुवा. जग सुधारलं सुधारलं म्हणतात ते हेच असावं बहुतेक, असं मला वाटतं. विठाला विठाला.